काय मग मंडळी, कशा सर्व मजेत ना? स्वस्त राहा आणि मस्त खा. आज आपण सोड्याचा वापर न करता कशी चमचमीत टेस्टी अशी भजी करायची ते पाहणार आहोत. खूप सुंदर recipe आहे. भजी तर तुम्ही अशी आवडीने करून खाल की सारखे सारखे तुम्हाला करावीशी वाटेल. त्यासाठी आपण प्रथम घेतला आहे कांदा आणि कोथिंबीर घेतली आहे. त्यानंतर आपण मीठ टाकत आहोत चवीप्रमाणे. थोडंसं हिंग टाकायचं आहे, हिंग आणि लाल तिखट. हिंगाने चव एकदम अप्रतिम लागते. त्यानंतर आपण थोडासा ओवा हातावर क्रश करून टाकणार आहोत आणि नंतर शेवटी सगळ्यात शेवटी आपण डाळीचं पीठ टाकणार आहोत आणि थोडंसं क्रंचीपणा येण्यासाठी तांदळाचं पीठ टाकणार आहोत आणि सर्व साहित्य एकत्र करून घेणार आहोत. बघा, अशा प्रकारे आपण करणार आहोत. पावसाळा म्हणलं की सर्वांना भजी खूपच आवडतात. मला तर खूप आवडतात. आम्ही अधूनमधून करत असतो. त्यामुळं आज म्हटलं तुम्हाला ज्या भज्यामध्ये आपण सोड्याचा वापर केला नाही अशा प्रकारची भजी तुम्हाला करून दाखवावी. आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण मिश्रण एकसारखं कालवून घेणार आहोत. बघा, अशा प्रकारे कालवून घ्यायचे. खूप सुंदर लागतात भजी, चवीला तर एकदम अप्रतिम लागतात. हिंग घातल्याने चव पण छान लागते आणि डाळीचं पीठ आहे हरभऱ्याच्या डाळीचं, त्याने त्रास होत नाही म्हणून थोडंसं हिंग टाकायचं, चव पण छान लागते आणि त्रास पण होत नाही. ओवा पण आपण टाकला आहे, ते पण आपल्याला डाळीच्या पिठाचा त्रास नाही होणार म्हणून त्यासाठी आपण टाकलं आहे. त्यानंतर आपण 5 मिनटं झाकून ठेवणार आहोत. बघा, अशा प्रकारे आपण काढलं. त्यामध्ये आपण सोडा न वापरता गरम तेल टाकणार आहोत, जेणेकरून तुम्हाला सोडा नाही टाकला तरी भजी अशी टम्म फुगणार आहेत. बघा, तुम्ही नंतर बघणार आहात की भजी कशी फुगली आहेत. आपण गरम तेल टाकलं म्हणून हाताने नाही कालवणार, चमच्याने व्यवस्थित सर्व एकसारखं हलवून घेणार आहोत, जेणेकरून भजी आपली टम्म अशी फुगतील. बघा, तेल तापले, आपण त्यामध्ये भजी सोडत आहोत. अजिबात आपण सोड्याचा वापर केला नाही मैत्रिणींनो. अशा प्रकारे तुम्ही भजी करून बघा, सर्वांना खूपच आवडतील. अप्रतिम चवीची आणि हां, भजी म्हणजे आवडीचा पदार्थ, त्यामुळे अशा प्रकारे करून बघा. तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तुमच्या एका लाईकने खरंच मोटिवेशन मिळतं पुढची recipe करण्यासाठी. अशा प्रकारे आपण एक बाजूने भाजून घेतली, दुसरी बाजू आपण हळूहळू पलटी करून टाकणार आहोत. बघू शकता आपण अशा प्रकारे खूप सुंदर लागतात भजी.
आतून पण अगदी व्यवस्थित तळली जातात. आपण मध्यम आचेवर नंतर भजी तळणार आहोत. बघा किती सुंदर कलर आला. फुगलीत की नाही टम्म भजी. अशा प्रकारे करून बघा आणि मला रिप्लाय द्या की कशी झाली ती भजी. बघू शकतो आपण किती सुंदर झाली. ह्यामध्ये आपण अजिबात सोडा वापरलेला नाही किंवा इनो पण वापरला नाही, फक्त आपण गरम तेल टाकले, त्यामुळं अप्रतिम अशी चवीची ही कांदा भजी होत आहेत. तुम्ही बटाटा भजी पण अशा प्रकारे करू शकता. तुम्हाला जी बाकीची भजी करायची ती पण अशा प्रकारे करू शकता, कांदा न सोडा न घालता. बघा किती सुंदर झाली आहेत कांदा भजी, ज्यामध्ये आपण सोड्याचा वापर अजिबात केला नाही. भजी हा सर्वांचा आवडीचा पदार्थ आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना भजी खूपच आवडतात. लहान मुलं तर बघा भजी जर करायला घेतली तर येता जाता खातात, खातात की नाही, म्हणून त्यांच्यासाठी हा वेगळा प्रयत्न केला आहे. तुम्ही अशा प्रकारे करून बघा आणि मला सांगा कशी झाली, फुगली की नाही ते पण सांगा. एकदम बघा किती छान झाली आहेत. आज आपण अजिबात सोड्याचा वापर त्या भज्यामध्ये केलेला नाही. मैत्रिणींनो प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा अशा नवीन नवीन recipe येण्यासाठी. आणि सबस्क्राईब करून नाही थांबायचं, जे घंटीचं बटन आहे ना ते पण दाबायचं, म्हणजे तुम्हाला ज्या माझ्या नवीन recipe आहेत त्या दिसतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.